हॅलो फ्रेंड्स, पाहूया वर्धा पोलीस भरती दोन हजार अठराचा प्रश्न. बारा हजार नफा अ ब क या तिघांनी अनुक्रमे दोनास पाचास आठ या प्रमाणात वाटल्यास ब ला अ पेक्षा किती रुपये जादा मिळाले? बघा ब ला अ पेक्षा किती जादा मिळाले तर टोटल अमाऊंट आहे मित्रांनो बारा हजार, बरोबर. याला भागायचं यांच्या बेरजेने, आठ आणि दोन दहा पाच पंधरा, पंधराने भाग देऊन द्यायचा मित्रांनो, बरोबर. आणि बघा आणि आपल्याला विचारलंय प्रमाणात वाटल्यास ब ला अ पेक्षा किती जादा मिळाले. बघा ब कोणता आहे, हा आहे अ, हा आहे ब, हा आहे क. ब ला अ पेक्षा किती जास्त म्हणजे पाचातनं दोन काढले तीन आणे जास्त, तीन आणे जास्त म्हणजे तीन आणे गुणून घ्या, तीन एक तीन, तीन पाचे पंधरा, पाच एक पाच, पाच दुने दहा राहिले दोन, पाच चौक वीस, हे दोन शून्य, म्हणजेच किती आन्सर चोवीसशे, ऑप्शन नंबर बी. बघा मित्रांनो अशाच प्रकारचे प्रश्न जर तुम्हाला पाहिजे असतील ना मित्रांनो तर आपल्या B F C Academy नावाचा ॲप डाउनलोड करा आणि आजच.